लवकर येत म्हणजे कसं, खाली पैशाचा प्रॉब्लेम आहे असं ते अडचण. आपण जागा कसं काही नाही.
फिक्सिंग आपला हे केलं का नाही विषय
हा ते. काहीतरी पण येतात.
निश्चित 2023 पासून या भागातील जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी आणि शैलेश करमोडा, खास करून चौधरी साहेब गेल्या किती स्थायीमध्ये जीबीमध्ये त्यांनी खूप अकराळ विक्राळ रूप धारण केलं होतं आणि आता आचारसंहिता संपल्यानंतर सुद्धा स्थायीमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं, जर ही शाळेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही, अंगणवाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही, आमच्या शाळा ज्या NHI वनवाल्यांनी तोडलेल्या आहेत, परंतु त्या कोणाला न विचारता तोडलेल्या होत्या आणि याची दखल घेऊन आम्ही सन्मान्य सर्व जिल्हा परिषदचे पदाधिकारी, आमचे उपाध्यक्ष असतील, आमचे जिल्हा परिषद सदस्य असतील, तालुक्याचे सभापती आणि सर्व HOD, आमचे सर्व HOD, आत्ता प्रांत अधिकारी सत्यम गांधी साहेब, आमच्या गटविकास अधिकारी, या सगळ्यांनी एक चांगली भूमिका घेतली. या ठिकाणी आल्यानंतर NHNच्या त्या ठेकेदाराबरोबर आम्ही व्यवस्थितपणे बोललो आणि गांधी साहेबांनी सुद्धा व्यवस्थितपणे त्यांना सांगितलं, येथील जी मुलांची आज परिस्थिती आहे ती गुराढोरासारखी परिस्थिती आहे. आज अशा शेडमध्ये बकऱ्यासुद्धा बांधल्या जात नाही. अशा शेडमध्ये जेव्हा आदिवासी मुलं शिकतात, आम्हाला सुद्धा थोडंसं सर्वच अधिकाऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांनी या गोष्टीचं मनावर हे घेतलं आणि आज या ठिकाणी आल्यानंतर अर्धे पैसे NHN वाले देणार आणि अर्धे पैसे जिल्हा परिषद, आमची पण काहीतरी बांधिलकी आहे, तर अर्धे पैसे आम्ही उपाध्यक्षांनी आणि मी कबूल केले, अर्धे पैसे आम्ही देणार. इथला प्रश्न आणि गंजाडचा प्रश्न हा येत्या एक 15-20 दिवसात किंवा एक महिन्यात इथलं टेंडर प्रोसेसला येईल आणि मुलं चांगल्या इमारतीमध्ये शिकायला जातील. मी पुनश्च एकदा इथल्या ग्रामस्थांचं, काशीनाथ चौधरी, शैलेश करमोडा, उपाध्यक्ष आणि आमचे सर्व HOD यांचा मनापासून आभार मानतो की आपण या ठिकाणी गेल्या 1-1.5 वर्षापासून जो प्रश्न प्रलंबित होता तो सोडवण्यास सगळ्याच HODनी मदत केल्याबद्दल मी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून सगळ्यांचा आभार मानतो. गंजाडचं काय झालं?
सेम प्रॉब्लेम आहे तिकडे पण नाही ना.
त्यांना पण ते 10 गुंठे जागा लागली.
बाकी का सब हुआ?
दिल्ली में नीचे से करना. नहीं, वो तो जरा
दुसऱ्या गावात सगळीकडे झाले, इथे सोडलं चिंचणीला.
मिलिट्री दिल्ली चलाने की गोलियां डालने का सबके इसमें.
असं नाही ना.
आप ऐसी बातें करते हैं.
तुम्ही असेल मोठे कॉन्ट्रॅक्टर, आम्हाला काय घेणं देणं? आम्हाला आमची मुलं शिक.